नमस्कार, आगामी चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महत्त्वाची बातमी या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे तुम्ही नकाशामध्ये बघू शकता, राज्याच्या वातावरणामध्ये पुन्हा एकदा बदल होताना पाहायला मिळत आहे. बंगालच्या उपसागराकडून येणारे वारे आणि अतिउंच वारे ढग यामुळे जे राज्याच्या विदर्भाच्या भागावर त्याचप्रमाणे मराठवाड्यातील काही भागावर जे आहे मोठा परिणाम होणार आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे की परतीचा पाऊस सुरू झालेला आहे, मात्र अजून ऑफिशियल जे आहे हवामान खात्याने डिक्लेअर केलेलं नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे इकडं विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती, वर्धा या भागामध्ये जे आहे आपल्याला नक्कीच पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे नांदेड, लातूर, धाराशिव हा मराठवाड्यातील भाग यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हा पाऊस जवळपास जे आहे पाच ऑक्टोबरपर्यंत असण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्यापासून जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार असून पाच ऑक्टोबरला भाग बदलत जे आहे राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. तसंच जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जालना, परभणी आणि बीडच्या त्याचप्रमाणे संभाजीनगरच्या बऱ्याचशा भागामध्ये जे आहे आपल्याला या ठिकाणी जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जळगाव, धुळे, त्याचप्रमाणे जर बघितलं तर सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची या ठिकाणी जे आहे पातळी पाहायला मिळणार आहे. हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र पावसाला थोडी उसंत आपल्याला पाहायला मिळत आहे पुढचे दोन दिवस तरी. त्यानंतर मात्र जे आहे पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. यानंतर कोकण किनारपट्टी बघितली तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि इकडं पश्चिम महाराष्ट्रातील को कोल्हापूरमध्ये सुद्धा जे आता सध्या तरी पाऊस दिसत नाही, मात्र दोन दिवसानंतर या ठिकाणी परिस्थिती बदलू शकते. यानंतर बघितलं तर जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जे आहे भाग बदलत त्या ठिकाणी जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढील काही दिवस मात्र आता सध्या तरी जे आहे हवामानाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्याच्या वातावरणात जे आमूलाग्र बदल उद्यापासून होण्याची शक्यता आहे.